सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये, राईट. आणि पास्ट मध्ये काय करायचं तुम्हाला? वर्बचं सेकंड फॉर्म घ्यायचंय. आणि फ्युचर असेल तर काय तुम्हाला विल वापरायचं किंवा शाल वापरायचंय. हा लक्षात? म्हणजे कुठलं? Simple present tense. Clear? आता सपोज आता हे झालं तुमचं सिम्पलचं. ओके, ही लाईन सिम्पलची झाली. आता कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स जर करायचा असेल तर मग तुम्हाला आय नंतर काय? ॲम. काय? आय नंतर ॲम. पास्ट असेल तर काय? वॉज. आणि फ्युचर असेल तर काय? Will be किंवा विल किंवा शाल बी. आलं लक्षात? बघा, आयचाच वापर सांगतो तुम्हाला. नंतर परफेक्ट प्रेझेंट टेन्स असेल, बघा हे झालं तुमचं कंटिन्युअसची लाईन. नंतर तुमचं जर परफेक्ट प्रेझेंट टेन्स असेल तर मग तुम्हाला काय वापरायचंय? आय नंतर काय? Have. Past असेल तर काय? हॅड. आणि फ्युचर असेल तर काय? विल किंवा शाल नंतर काय? हॅव. म्हणजे I have, I had, I will have. आलं लक्षात? आता हा रखाडा झाला, हा लक्षात घ्या, खूप महत्वाचा आहे. ह्याच्यानंतर येतं तुमचं काय? वी. आता वी म्हणलं की काय तुम्हाला घ्यायचंय? पहिल्यांदा आहे तुमचं सिम्पलची line, simple present tense. Okay, simple present tense म्हणलं तर तुम्हाला काय वापरायचंय? फक्त वर. पास्ट टेन्स असेल तर व्ही टू, फ्युचर असेल तर फक्त will. Okay, हे झालं सिम्पलची लाईन. इथं मी राऊंड मध्ये लिहितोय. नंतर आहे कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स असेल तर तुम्हाला टू बी रूप कुठला वापरायचंय? वर. हम्म नंतर पास्ट टेन्स असेल तर, सॉरी, प्रेझेंट टेन्स असेल तर आर, पास्ट टेन्स असेल तर वर. नंतर आहे perfect past. Perfect past tense म्हणलं तर काय येईल तुमचं? विल किंवा शाल नंतर बी. ही झाली तुमची कंटिन्युअस प्रेझेंट टेन्सची लाईन. त्याच्यानंतर आहे तुमचं काय? Perfect present tense. इथं काय येणार? We have. Okay, past tense असेल तर काय तुम्ही वापरणार? हॅड. फ्युचर टेन्स असेल तर perfect future tense, will, shall नंतर हॅव. बघा, हे अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करा. म्हणजे ही झाली simple, continuous, perfect, simple, continuous, perfect. हा एक आणि हा दोन. क्लिअर? काय डाऊट याच्यामध्ये? ठीक आहे, डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता ह्याच्यानंतरचे शब्द पाहू.
हा चार्ट आहे ना, तुम्ही पाठच करा, कुठंतरी तुम्ही ह्याला लिहून तुम्ही हँग करा, म्हणजे जेणेकरून काय होईल की तुम्हाला हे प्रॉपर तुम्हाला यूज लक्षात येतील. कारण की बऱ्याच मुलांचं कन्फ्युजन काय होते की आय नंतर हॅव घ्यावं का हॅज घ्यावं. हा लक्षात. आता ह्याच्यानंतर आहे काय तुमचं, आय नंतर यू, we झालं, आता you. Simple present tense असेल तर फक्त वर्ब घ्यायचंय तुम्हाला. पास्ट टेन्स असेल तर व्ही टू, त्याच्यामध्ये काही चेंजेस नाहीत. फ्युचर असेल तर विल किंवा शाल. ओके, नंतर कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स असेल तर काय, यू आर, नंतर पास्ट you वर, नंतर आहे will oblique शाल, नंतर बी.